सध्या चालू असलेल्या सण उत्सवांच्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस ठाणे मानसिंग पाटील यांच्या आदेशान्वये काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे पोलीस हवालदार दाऊद सय्यद पोलीस हवालदार प्रतीक लाहीगुडे पोलीस हवलदार युवराज दुधाळ प्रवीण काळभोर पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले सद्दाम तांबोळी महादेव शिंदे अतुल पंधरकर पोलीस अंमलदार शाहिद शेख पोलीस अमलदार नासिर देशमुख नितीन ढोले असे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अमलदार नासिर देशमुख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, की काळेपडळ पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार इसम अजीम उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख वय पंचवीस वर्ष राहणार गल्ली नंबर बारा कब्रिस्तान समोर सय्यदनगर हडपसर पुणे हा गौरी हॉटेलजवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस महंदवाडी पुणे इथं संशयितरित्या कोणता तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशानं आपल्या कब्जात काहीतरी संशयित चीजवस्तू आपल्या जवळ बाळगून वावरत असून संशयित चीजवस्तू ही अग्निशास्त्र असण्याची दाट शक्यता आहे असं बातमी मिळताच सदर ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे यांनी सदर बाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांना कळवलं असता त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तसंच वरील पोलीस स्टाफ असे गौरी हॉटेल जवळ पालखी मार्ग हेवन पार्ककडे जाणाऱ्या मधल्या रस्त्याच्या आडबाजूस मयंदवाडी पुणे सर्व टीमला दिलेल्या सूचना जाऊन सर्वांनी मिळालेल्या माहितीची खात्री केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार अंट्या मोहम्मद शेख व पंचवीस वर्ष हा पोलिसांना पाहून कावरेबावरे स्थितीत आढळून आल्यानं सर्व टीमनं चोही बाजूने त्यास घेराव घालून ताब्यात घेतला त्यावेळी त्यांची दोन पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे दोन पिस्टल व चार जिवंतक राऊंड असा एकूण एक्क्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला तरी नमूद इसम अजी उर्फ अंट्या मोहम्मद हुसेन शेख यांच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस व मुंबई पोलीस कायदा कलम सदुतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वय कळेपडळ पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आरोपी तास अटक करण्यात आली सदरची कामगिरी ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त पुणे शहर रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर राजकुमार शिंदे परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे वानवाडी विभाग पुणे मानसिंग पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन अमर काळंगे पुलिस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस ठाणे पुणे शहर यांच्या सूचनाप्रमाणे सहायक पोलीस निरीक्षक अमित शेटे पोलीस हवलदार दाऊद सय्यद प्रतीक लाहीगुड़े गुडे हवलदार युवराज जुदुधाळ प्रवीण काळभोर पुलिस अमलदार श्रीकृष्ण खोकले पोलीस अमलदार सद्दाम तांबोळी पोलीस अमलदार महादेव शिंदे अतुल पंधरकर पोलीस अंमलदार शाहिद शेख पोलीस अंमलदार नासिर देशमुख पोलीस अंमलदार नितीन ढोले यांच्या पथकानं करून प्रशंसनीय कामगिरी केली आरबी न्यूजसाठी मलिक शेख पुणे